जय हिंद. हुकुमशाही विरुद्ध लोकशाही, लोकशाहीच्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. नागपूर हिंसाचार, ज्या पद्धतीने 17 मार्च रोजी विश्व हिंदू परिषद, बजरंग दल यांनी नागपूर शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौक महल या पोलीस स्टेशनच्या हद्दीत ज्या प्रकारे औरंगजेब यांचा प्रतिकात्मक पुतळा जाळायचा प्रयत्न केला, तो वादाचा विषय नव्हता. ज्या पद्धतीने तो पुतळा जाळत असताना त्याच्यावर जे चादर होती त्याच्यावर कुराणचे आयात, कुराणचे मजकूर लिहिण्यात आलेले होते, त्याची कुठंतरी विटंबना झाली. त्यामुळे देशात नव्हे तर अख्ख्या जगात राहणाऱ्या मुसलमानांची मनं दुखवली गेली. आपल्याला औरंगजेब यांचा प्रतिकात्मक पुतळा जाळायचा अधिकार ठीक आहे, आपण ते करू शकता. लोकशाहीने आपल्याला तो परवानगी दिलेली होती आंदोलन करायची. आपण ते आंदोलन करत असताना आपण ज्या पद्धतीने एक विशिष्ट समाज, मुस्लिम समाजाचे जे कुराण शरीफ मधले जे मजकूर आयात होते त्याची आपण विटंबना केली आहे. आणि हे सगळं बघत असताना हे सर्वांनी बघितले, भरपूर माध्यमाच्या हँडलवर हे सगळं काही बघण्यात आलेलं आहे की त्याच्यावर मजकूर होते, तिथं त्याच्यामध्ये कुठेही मॅनिप्युलेशन दिसत नाहीये. पण राज्याचे गृहमंत्रींचं असं सांगणं आहे की ते अफवा आहे. तर माझं असं म्हणणं आहे की हे खरोखरच जर अफवा असेल, हे अफवाच असली पाहिजे. आमचं तर असं मत आहे, अशी कोणत्याही धर्माची विटंबना इथं होता कामा नये. जर ती अफवा असेल त्याला काहीतरी आपल्याला एक संदर्भ द्यावा लागेल, हे कसं बनवण्यात आलं होतं आणि कोणी बनवलं आणि याचा मागचा उद्देश काय होता. आपण ज्या पद्धतीने प्रेस कॉन्फरन्समध्ये मुख्यमंत्री साहेबांनी सांगितलं की 104 लोकांना आतापर्यंत अरेस्ट करण्यात आलेलं आहे, 104 ते 5, त्याच्यापैकी एक अन्सारी नावाचा मुलाचा दुर्दैवी मृत्यू झालेला आहे. तर ह्याच्यापैकी किती जण आहेत त्यांचे नावं ह्यांनी केली म्हणजे उघडकीस आणली पाहिजे. जे आंदोलन करते होते सकाळच्या टायमिंगला, जे ज्यांनी आंदोलन केलं, ज्यांनी पुतळा जाळायचा प्रयत्न केला, त्यांच्यावर अजून जामीन झालेली आहे का? कारण की मध्यंतरी अशी बातमी येत होती की त्यांना 3000च्या जामिनावर त्यांना जामीन देण्यात आलेला आहे. तर हे लोकांना जामीन कशी काय भेटली आणि बाकी जे निष्पाप लोक आहेत असतील त्यापैकी फक्त आपण कारवाई करत असताना जात धर्म पंथ बघून त्यांच्यावर कारवाई करू नका. कारण की अशी बातमी तिथे येते, एकाच्या घरी दहाव्याचा, त्याच्या वडिलांचा दहाव्याचा कार्यक्रम होता, त्यांच्या घरी नाते गोते आले होते. अशा घराच्या अशा कार्यक्रमामधून त्यांच्या मुलाला तुम्ही तो त्याच्यामध्ये सहभागी होता त्या हिंसाचारमध्ये म्हणून उचललेला आहे. तर असेही माध्यमांसमोर असं बोललं जाते की जे लोक त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व नव्हते, जे इंजिनियर्स आहेत, डॉक्टर्स आहेत, प्रोफेशनल्स आहेत, अशा लोकांनाही पोलीस प्रशासनाने डिटेन केलेलं आहे. तर माझी अशी विनंती आहे पोलीस प्रशासनाला, आपण लोकशाहीला बांधील आहोत, आपण संविधानाला बांधील आहोत. गृह खातं कुणाकडे जरी असेल, आपण आपलं खाकीचं जे कर्तव्य आहे ते बाजवावं. कोणाच्याही दबावाखाली येऊन कोणत्याही असे निष्पाप लोकांवर आपण कारवाई करू नका, कारण की कोर्टात गेलेली केस ही काय लवकर त्याच्यावर काही निकाल लागत नाहीये, वर्षानुवर्षी हे चालतंय. आपल्याकडं CCTV footage त्या घरच्यांच्या लोकांचा आहे, ज्या घरातून त्या मुलांना आपण उचलले, खरोखरच ते घरी होते का त्या हिंसाचारामध्ये इन्व्हॉल्व होते. जर कोणी असेल, कोणत्याही जाती धर्माचा असेल, तो जर इन्व्हॉल्व असेल तर त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे. फक्त लोक दाखवायची, संख्या वाढवायची आणि काहीतरी आपण कारवाई केली म्हणून आपण कोणालाही उचलायचं असं काम करू नका, माझी विनंती आहे. कारण की CCTV footage त्या आता सर्वसामान्यांच्या घरी ते CCTV footage आहेच, ते आपण बघू शकता. तो खरोखर घरी होता का तिथं होता किंवा सोशल मीडियाच्या माध्यमातून त्यांनी असे कोणते कृत्य केले का हे आपण बघितलं पाहिजे. आपलं पोलीस प्रशासनाचं स्टेटमेंट होता की हे सगळं काही अचानक झालं, पण त्याच ठिकाणी राज्याचे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं असं म्हणणं आहे हे प्री प्लॅन्ड होता. जर प्री प्लॅन्ड होता तर आपली एजन्सी काही झोपलेली होती का? आपले जे काही यंत्रणा आहेत ते काय करत होते? हे प्लॅन कसं करण्यात आला? हे आंदोलन कुणी घेतलं होता? हे आंदोलनची कल्पना कुणाला कुणाला होती? हे असं काय मजकूर जाळतील ह्याची कल्पना कुणाला होती? ह्यांना कल्पना होती संबंधित दलांना, तर ही कल्पना त्यांनी दुसऱ्या दलांना पण दिली होती का की आम्ही असं करणार आहे, तुम्ही असं करा? असे भरपूर काही प्रश्न इथं उपस्थित होतात. ते मला पोलिसांना विनंती आहे की आपण संविधानाच्या दायरेमध्ये राहून जे कोणी दोषी असतील त्याच्यावर आपण कारवाई करावी. राजकीय लोकांच्या दबावाखाली आपण येऊ नाही. आपण आपला खाकीचा जे अधिकार आहे तो अधिकार बाजवावा आणि लोकांसमोर जे कोणी असे चुकीचं कृत्य करणारे, महाराष्ट्राला देशाला तोडणारे, जे आपल्या देशाच्या हितात नाहीये असे जे काही अतिरेकी असतील त्याच्यावर आपण कठोर कारवाई फास्ट ट्रॅक कोर्टात चालवावं आणि लोकांना न्याय मिळवून द्यावं. आणि राज्य सरकारला माझी एवढीच विनंती आहे हे जे निष्पाप लोक, त्यांचं नुकसान झालेलं आहे, त्यांच्या घरांचं नुकसान झालं आहे, गाड्यांचं नुकसान झालं आहे, जे त्यांचा मानसिक, शारीरिक, आर्थिक जे नुकसान झालेलं आहे ते आपण कधी भरून काढणार? लवकरात लवकर ह्यांच्या जे काही नुकसान झालंय त्याची भरपाई आपण जाहीर करण्यात यावी. नुकसान भरपाई जाहीर करताना आपण सर्व जे नुकसानग्रस्त आहेत, हिंदू असतील, मुस्लिम असतील, दलित असतील, शीख असतील, जे काही नुकसानग्रस्त आहेत, जे काही इनोसेंट आहेत, त्यांच्यावर आपण निपक्षपणे त्यांना भरपाई द्यावं अशी मी विनंती करतो. जे कोणी व्यक्ती पकडला गेलेला आहे तो राजकीय एक छोट्या पक्षातून येतोय. मायनॉरिटीज डेमोक्रॅटिक फ्रंट फहीम खान नावाच्या व्यक्तीला आपण पकडलेला आहे. त्याच्या मागं याचे प्रमुख कोण आहेत, याचा मास्टर माइंड कोण आहेत, हा एकटं फक्त 1000 मतं खाणारा माननीय नितीन गडकरी यांच्या विरुद्ध थांबून जे मुस्लिम मतं खाण्यासाठी थांबला होता, फक्त 1000 मतं घेणारा माणूस असं कृत्य करू शकत नाही असा आमचा अंदाज आहे. ह्याचा खरोखरच लिंक कुठं जुळलेले आहेत, कोणत्या देशात जुळलेले आहेत, याला आर्थिक मदत कुठून भेटत होती का, ह्याच्यासोबत कोणते कोणते असे नेते आहेत, हा परत अबू आझमी सारखा एक प्यादा तर नाही ना, फक्त याला समोर करण्यात आलेला आहे. कारण की विधानसभेच्या अधिवेशनामध्ये भरपूर विषय प्रलंबित आहेत. अशा विषयांना आपण एका बाजूला ठेवून असे काही जे भानगडी घडत आहेत ते कुठंतरी विचलित करतात ते सर्वसामान्यांना. की संतोष देशमुख हत्याकांड असेल, सोमनाथ सूर्यवंशी यांचं हत्याकांड असेल, शेतकऱ्यांचं जे आत्महत्या आहे त्यांची कर्जमाफी असेल, लाडकी बहीण योजना असेल आणि बेरोजगारीचा जे मुळात सर्वात मोठा प्रश्न आहे तो असेल, असे मोठे मोठे प्रश्न विधानसभेच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये दुर्लक्ष करून याच विषयांवर ही चर्चा चालू होती. औरंगजेबपासून चर्चा चालू झाली होती. आज दिशा सालियन जे 5 वर्षापूर्वी त्यांचा मृत्यू झाला होता त्यांच्यावर थांबलेली आहे, त्यावर पण आपण बोलूच. पण या व्हिडिओच्या माध्यमातून मी सर्व देशवासियांना, सर्व माझ्या मित्रांना हीच विनंती करतो, कोणत्याही अफवांवर लक्ष देऊ नका. आपल्याला जर अशी कोणती पोस्ट आपल्या जर सोशल मीडिया अकाउंटवर आली, व्हॉट्सअप असेल किंवा फेसबुक असेल, आपण त्याला रिपोर्ट करा, सायबर सेलला कळवा. जे उद्देशून एक समाजावर, कोणत्याही समाजावर जर ते द्वेषातून जर कोणतीही विटंबना करत असेल, हिंदू समाज असो, मुस्लिम समाज असो, दलित समाज असो, ह्यांच्यावर कोणत्याही प्रकारची टीका टिप्पणी करत असेल तर आपण पोलिसांची मदत घ्या. पोलिसांना जाऊन आपण सांगू शकता, सायबर सेलला आपली तक्रार नोंदवा. हे जे विषारी लोक आहेत सोशल मीडियाच्या माध्यमातून जे समाजामध्ये विष पेरण्याचे काम करत आहेत, हे मुळात भारताला कुठं विकासामध्ये कुठं विकसित करायच्या प्रयत्नामधील कधीच नसतील. आपला भारत पुढे गेलं पाहिजे अशी विचारधारा यांची कधीच नसेल. हे आपल्या भारताला मागं आणायचं काम करता येते. आपण एक भारतीय म्हणून आपले कर्तव्य आहे, कोणतीही अशी घटना, कोणतीही अशी शंका, कोणतीही अशी कृत्य जर आढळल्यास आपले जे पोलीस यंत्रणा आहेत, LIB आहे, क्राईम ब्रांच आहे, NI आहे, CID आहे, CIB, CBI आहे, असे यंत्रणा आपल्या समोर आहेत. आपण त्यांना संपर्क साधावं आणि असे काही हल्ले, असे काही दंगली जर आपल्याला थांबवायचे असतील तर आपल्याला अशा लोकांवर कठोर कारवाई करणे गरजेचं आहे असं मला वाटतंय. आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून काय वाटतंय आपल्याला कमेंट्स करून आपण हे सांगू शकता. व्हिडिओ आवडल्यास शेअर करू शकता, लाईक्स करू शकता, सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.